या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्वच काँग्रेसचे पदाधिकारी, खरं तर येणारी विधानसभा ही जत तालुक्याच्या उर्वरित प्रश्नांसाठी महत्वाची विषय ही आपल्या सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी माहिती आणि मांडत असताना काही गावातील प्रमुख कार्यकर्त्यांनी उर्वरित कामांची मागणी सुद्धा या निमित्तानं केलेली आहे. मागणी करत असताना खास करून रस्त्यांच्या बाबतीत जी आपली दयनीय अवस्था आहे ती या ठिकाणी आपण सगळ्यांनी प्रामुख्याने मागणी केलेली आहे. पण या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मी एक गोष्ट लक्षात आणून देतो की आपल्या तालुक्यात जवळजवळ 1100 किलोमीटरचे रस्ते हे नॉन प्लॅन रस्ते आहेत आणि आता टप्प्याटप्प्यानं ते रस्ते सगळे आज प्लॅन मध्ये यायला लागलेत आणि त्या प्लॅनच्या माध्यमातून प्रामुख्यानं जे जत शहराशी निगडीत असलेल्या जत शहराशी जोडणारे प्रमुख रस्ते आज या निमित्तानं त्याला डांबरीकरण करण्यात या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करतो. 2019ला ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी congrss पक्षावर विश्वास ठेवून, माझ्यावर विश्वास ठेवून या जत तालुक्याचं एक प्रमुख नागरिक म्हणून, प्रथम नागरिक म्हणून तुम्ही जबाबदारी सोपवली आणि त्या सोपवलेल्या जबाबदारीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी या 4.5 वर्षाच्या कालावधीत या जत तालुक्याची ओळख ज्या विधानसभेत आज आपल्याला आतापर्यंत बघायला मिळाली नव्हती ती आज जत तालुक्याची ओळख आज प्रामुख्यानं मी मांडण्याचा प्रयत्न केला. हे सगळं आपल्या सगळ्यांनी बघितलं. ज्या ज्या वेळेस ज्या विधानसभेत ज्या या जत तालुक्याच्या समस्या मांडण्याची भूमिका मला मिळाली त्यावेळेस मी प्रामुख्यानं पहिल्यांदा जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका, दुसरी जत तालुका भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका आणि तिसरं जत तालुका हा कर्नाटकाशी निगडीत असल्यामुळं जत तालुका हा द्विभाषिक तालुका आहे. हे प्रमुख तीन मुद्दे मी या ठिकाणी कोणत्याही विषयावर जर बोलायला उभारलो तर प्रामुख्याने मांडलेले हे आपण सगळ्यांनी बघितले. आणि म्हणून या दुष्काळी तालुक्याला पाणी मिळण्यासाठी ज्या पद्धतीनं म्हैसाळचं काम आज पूर्णत्वास आहे. हे मी खास करून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सांगू इच्छितो की जे 30-35 वर्षात जे काही काम झालेलं नाही, ते आज ह्या 4-4.5 वर्षाच्या कालावधीत आपल्याला तुम्हाला सगळ्यांना हे काम पूर्ण होताना दिसतंय. आणि खास करून या जिल्हा परिषद गटातील काही या तलाव जे होते त्या या म्हणजे अखत्यारीतच नव्हते अशी परिस्थिती होती. मग त्यात खोजारवाडीचा तलाव आहे, तुमचा केसराळा आहे, रोडकी आहे, त्याच्यानंतर आमचा भुगवाडचा तलाव आहे. असे तलाव या ठिकाणी या म्हैसाळ योजनेत कनेक्ट होण्यासाठी प्रामुख्यानं वेळोवेळी त्याचा मिटिंगच्या माध्यमातून पाठपुरावा केला आणि आज आपल्याला बघायला मिळतंय. एकेकाळी याच बिरूळ जिल्हा परिषद गटातून या पाण्यासाठी आपण 21 लाख रुपये गोळा करून, मी त्यांचं नाव घेणार नाही, पण त्यांचं तुम्ही काय हत्तीवरून मिरवणूक काढण्याचा प्लॅन केला होता, पण त्यावेळेस पैसे भरून सुद्धा आपल्याला पाणी मिळालेलं नव्हतं. पण 2019 नंतर जे पाणी या बिरूळ जिल्हा परिषद गटाला मिळालं, काही प्रमाणात पैसे भरून मिळालं, काही ठिकाणी पैसे न भरता सुद्धा आज हे पाणी देण्याचं काम मी या ठिकाणी प्रामुख्याने केलं. जी म्हैसाळ योजना उन्हाळ्यासाठी कार्यान्वित होती ती तुम्ही मी या विधानसभेच्या माध्यमातून आपल्याला बघितलेलं वेळोवेळी की ही योजना पावसाळ्यात कार्यान्वित होऊन या आमच्या तालुक्यातील, या आमच्या बिरूळ गटातील प्रामुख्याने जे आमचे तलाव आहे, जे आमचे केटीवेर आहे, जे पाझर तलाव आहे, जे ओढा नाले सहजासहजी त्या निमित्तानं आम्हाला पाणी मिळू शकतं, तिथं पाणी सोडण्याचं काम या 4 वर्षाच्या कालावधीत झालंय का नाही झालं? झालंय का नाही? का नाही झालं? म्हणून म्हणतो की जिथं जिथं सहजासहजी पाणी येतंय तिथं तिथं आज हे पाणी आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं आपण केलेला आहे.